फडणवीस आणि आदित्य ठाकरे एकाच हॉटेलमध्ये असल्यामुळे आणि त्यांच्यामध्ये चर्चा सुरू असल्यामुळे पडद्यामागे काय राजकारण शिजतंय, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय बदल घडणार का, काय नवीन राजकीय समीकरण असणार का? कारण महायुतीमध्ये सारं काही आलबेल नाही. एकनाथ शिंदे नाराज आहेत. अधिवेशन काळात चक्क ते दिल्लीत गेले होते आणि भाजपच्या वरिष्ठांशी ते
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे हे तब्बल 3-3.5 तासांपासून या हॉटेलमध्ये उपस्थित होते अशी माहिती मिळत होती. त्याबरोबरच जर आपण पाहिलं तर याच सोफिटेल हॉटेलमध्ये 7व्या मजल्यावरती ही चर्चा सुरू असल्याची माहिती होती. 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उद्धव ठाकरे यांनी भेट घेतली होती. उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना ऑफर दिली होती. त्यानंतर सभापती राम शिंदे यांच्या केबिनमध्ये त्यांची भेट झाली होती आणि या भेटीनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये नवी चर्चा सुरू झाली होती. भाजप आणि ठाकरेंची शिवसेना यांची युती होणार का या संदर्भात चर्चा होती आणि त्याच सगळ्या चर्चा सुरू असतानाच आज याच सोफिटेल हॉटेलमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांनी तब्बल 2.5 तास चर्चा केल्याची माहिती मिळत आहे आणि त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नवा भूकंप होणार का, नवी युती होणार का, या सगळ्या संदर्भात आता चर्चांना उधाण आलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.